Navodayclass या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला नवनवीन व्हिडिओ सर्वात आधी येईल. चल तर आपण आपण आता उतार्याला सुरुवात करू. आपला उतारा बारा नंबरचा आहे. आधी प्रश्न बघूया, म्हणजे आपला वेळ वेळ वाचेल आणि आपल्याला लवकरात लवकर उत्तर शोधण्याची प्रॅक्टिस होईल तुम्हाला. उन्हाळा आणि हिवाळा उन्हाळा आणि रिकामी जागा यांच्यामध्ये शरद ऋतू येतो. मग जानेवारी, दुसरा आहे वसंत, हिवाळा, अयनात. दुसरा प्रश्न आहे, शरद ऋतूत पुढीलपैकी कोणते बदल होतात? लहान दिवस होतो, कडक उन्हात उन्हाळा पडतो, तिसरा आहे दिवस मोठा होतो आणि चौथा आहे ऊन खूप पडते. तीन तिसरा प्रश्न आहे, शरद ऋतूमध्ये पाने पिवळी होतात कारण? रि पहिलं ऑप्शन आहे त्यांना योग्य प्राणवायू मिळत नाही, त्यांना योग्य सूर्यप्रकाश मिळत नाही आणि तिसरा आहे त्यांना योग्य प्रमाणात पाणी मिळत नाही आणि चौथा ऑप्शन आहे जास्त प्रमाणात पान प्राणवायू एकत्रित होतो. चौथा प्रश्न आहे, शरद ऋतूत सर सरतेवेळी जनावरे काय करतात? म्हणजे सरतेवेळी म्हणजे जेव्हा शरद ऋतू संपत संपत येतो त्यावेळेस जनावरे काय करतात? पहिलं ऑप्शन आहे खाद्यपदार्थाचा साठा करतात, दुसरं ऑप्शन आहे कमी आहार घेतात, तिसरं ऑप्शन आहे कात टाकतात आणि चौथा ऑप्शन आहे रंग बदलतात. पाचवा प्रश्न, त्यावर पसरलेले असतात यासाठी कोणता प्रतिशब्द वापरला वापरता येईल? पहिलं ऑप्शन आहे गवताळलेले, दुसरं ऑप्शन आहे उन्हाळलेले, तिसरं ऑप्शन आहे पांघरलेले आणि चौथा ऑप्शन आहे वाढलेले. चला तर विद्यार्थी मित्रांनो, आता आपण उतारा वाचूया. शरद ऋतू हा उन्हाळा आणि हिवाळा यामध्ये येतो. या सुंदर या सुंदर ऋतूत खूप बदल होतात. दिवस लहान होतो, झाडांच्या पानाचा रंग बदलतो, पाने हिरवी न राहता तांबूस, लाल, पिवळी आणि नारंगी रंगाची होतात. वस्तू वस्तुतः पाने हिरवी राहण्यासाठी झाडांना सूर्यप्रकाश आवश्यक असतो. ऊन न मिळाल्याने पाने पिवळी होतात. गवत आता फक्त ओलसर न राहता त्यावर गोठलेले दवबिंदू पसरलेले असतात, कारण तापमान हिमबिंदूपर्यंत खाली येते. जनावरे हिवाळ्यांच्या हिवाळ्यांच्या दिवसासाठी पुरेसे खाद्य साठवू लागतात.
हे बदल तेव्हा होतात जेव्हा आपण उन्हाळ्याच्या उष्णतेकडून हिवाळ्याच्या थंडीसाठी तयार होत असतो. चला तर आता पहिला प्रश्न बघू. उन्हाळा आणि हिवाळा यां यांच्यामध्ये शरद ऋतू येतो. चला तर आपण उतार्यामध्ये शोधूया. शरद ऋतू हा उन्हाळा आणि हिवाळा यांच्यामध्ये येतो. चला तर आपला ऑप्शन नंबर तीन गोल करायचं, ऑप्शन नंबर सी गोल करायचं. प्रश्न दुसरा, शरद प्रश्न दुसरा, शरद ऋतू पुढीलपैकी कोणते बदल होतात? शरद ऋतूमध्ये पुढीलपैकी कोणते बदल होतात? तर उतार्यामध्ये शोधूया आपण. दिवस लहान होतो, तर आपलं ऑप्शन कोणतं होईल? पहिलंच ऑप्शन, दिवस लहान होतो. इन ए नंबरला गोल करायचं, म्हणजे पहिलं ऑप्शन गोल करायचं. प्रश्न क्रमांक तीन, शरद ऋतूत पाने पिवळी होतात. शरद ऋतूमध्ये पाने पिवळी होतात कारण त्यांना योग्य प्राणवायू मिळत नाही, त्यांना योग्य सूर्यप्रकाश मिळत नाही, त्यांना योग्य प्रमाणात पाणी मिळत नाही आणि डी नंबर जास्त प्रमाणात प्राणवायू एकत्रित होतो. तर आपण उतार्यामध्ये शोधूया. शरद ऋतूमध्ये पाने पाने पिवळी होतात कारण त्यांना सूर्यप्रकाश मिळत नाही. कारण त्यांना सूर्य त्यांना हे बघा इथे उत्तर आहे, कारण त्यांना सूर्यप्रकाश मिळत नाही. तर आपलं ऑप्शन दोन नंबरचं टिक करायचं. प्रश्न चौथा, शरद ऋतू सरतेवेळी जनावरे काय करतात? आता सरतेवेळीचं मी तुम्हाला मगाशीच पर्यायी ऑप्शन सांगितलं, शब्द सांगितला. सरतेवेळी म्हणजे संपता वेळी, जेव्हा महिना आपला संपत संपत येतो ना त्यावेळी, म्हणजे महिन्याच्या शेवटी, म्हणजे शरद ऋतूच्या शेवटी. तर जनावरे काय करतात? जनावरे हिवाळ्याच्या दिवसासाठी पुरेसे खाद्य साठवून ठेवतात. तर ऑप्शनमध्ये आहे का? आहे, पहिलंच ऑप्शन आहे, जनावरे खा खाद्यपदार्थांचा साठा करतात. मग आपलं ऑप्शन राईट कोणतं येईल? ऑप्शन नंबर एक.
प्रश्न पाचवा आणि शेवटचा, त्यावर पसरलेले असतात यासाठी कोणता शब्द प्रतिशब्द वापरता येईल? पसरलेले असतात ही बघा, त्यावर गोठलेले दवबिंदू, त्यावर गोठलेले दवबिंदू पसरलेले असतात म्हणजे गवताळलेले होईल का? नाही. हे कसं काय होणार आहे? उन्हाळलेले होतील का? नाही. तर ऑप्शन आपलं ऑप्शन आहे पांघरलेले म्हणजे पसरलेले. आपलं ऑप्शन नंबर सी येणार. तर मग आपण ऑप्शन नंबर सीला गोल करूया. धन्यवाद.